खरं तर आंबेडकरी चळवळीच्या इतिहासातून सुद्धा तो बाजूला राहिला, तो म्हणजे नवल भतेना. हे नवल भतेना पारशी होते. त्यांची मैत्री म्हणजे बाबासाहेब जेव्हा कोलंबियाला शिकायला गेले तेव्हा हे भतेना तिथे रसायनशास्त्राचे विद्यार्थी होते आणि तिथे त्यांची मैत्री झाली आणि ते नंतर आयुष्यभर टिकली.
हां.
तर यांची मैत्री एवढ्या पलीकडे होती की हे पारसी समूह प्रचंड श्रीमंत आणि हे सगळा होता. तर तू बघशील की मूक नायक जेव्हा सुरू केला तर मूक नायकच्या पहिल्या अंकापासूनच गोदरेजची जाहिरात आहे मूक नायकला.
हां. अच्छा.
ही गोदरेजची जाहिरात निवडून दिली नवल भतेनानी. त्याच्यानंतर आंबेडकराला सिडनहॅम कॉलेजमध्ये एक प्रोफेसरशिप म्हणून नोकरी लागली, त्याची शिफारससुद्धा नवल भतेनाने केली. त्याच्यानंतर काही वेळ बाबासाहेब लॉ आणि तिकडे ते सगळं करून आल्याच्या नंतर बाबासाहेबांची वकिली आणि या सगळ्या त्याच्यामध्ये तर त्यांनी शेअर मार्केट सुरू केलेलं होतं, ते सुद्धा नवल भतेनाच्या सोबत. पण बाबासाहेब जेव्हा पुन्हा लंडनला शिकायला गेले होते तेव्हा पाच हजार रुपये त्या काळात नवल भतेनानेच दिलेले होते.
हं. अच्छा.
रमाबाईला अनेक वेळेला घर चालवण्यासाठी पैसे नवल भतेनानेच दिलेले होते.
अच्छा.
आणि नंतर त्यांनी एक पत्र बाबासाहेबांनी त्यांना लिहिलेले ते पत्र पण उपलब्ध आहे. यशवंतला आंबेडकरांना म्हणजे सिमेंटची फॅक्टरी काढून देण्यासाठी विनंती केली होती नवल भतेनाला, ती फॅक्टरीसुद्धा नवल भतेनानेच काढून दिली. मित्र असावा तर असा, सर्वात क्लोज होते, बेस्ट म्हणजे अगदी फॅमिलीच्या पातळीवर, म्हणजे कौटुंबिक पातळीपासून बाकी सगळ्या ज्या सुखदुःख भावना असं जे शेअर करू शकत असायचे बाबासाहेब, ते म्हणजे एकमेव नवल भतेना होते.
हम्म, हम्म.
पुन्हा पॅकच्या वेळेला म्हणजे हे नवल भतेना गांधीवादी होते पण आंबेडकरांचे मित्र. तर गांधी जेव्हा उपोषणाला बसले आणि गांधीच्या प्राणावरच उपोषण हे लागलं, त्यावेळेला गांधीमध्ये आणि आंबेडकरांमध्ये समेट व्हावं आणि ह्याच्यातलं एक योग्य व्यक्ती कोण समेट करू असा प्रश्न निर्माण झाला. आता हे नवल भतेना असे बाबासाहेबांच्या जीवनात असणारे, तर वादशा गेले आणि त्यांना असं वाटत होतं की भतेनांनी गांधी आणि आंबेडकरामध्ये आंबेडकराला समजावून सांगावं
ओके
की या उपोषणाच्या संदर्भामध्ये.
हां.
आणि वादशा ह्याला भेटतात तर भतेना त्यांना सांगतात, वादशा आंबेडकर माझे मित्र आहेत, मी त्यांना मदत केली, ही मी व्यक्तिगत पातळीवरची माझी मदत आहे.
हं. हं.
आंबेडकर त्यांच्या समाजाची लढाई लढतायत, गांधी त्यांच्या समाजाची लढाई लढतायत. मी मदत केली म्हणून आंबेडकरांनी त्यांच्या राजकीय गोष्टीशी तडजोड करावी असं मी कधीही सांगणार नाही. I am sorry.